हॅलो फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworld मध्ये. तर आज आहे मकर संक्रांत आणि makarsankrant special असे तिळगुळाचे लाडू जे आहेत ते आज आपण बनवणार आहोत. तर यासाठी बघू शकता आपण साहित्य या ठिकाणी काय काय घेतलेलं आहे. तर चारशे ग्रॅम या प्रमाणामध्ये सफेद तीळ घेतलेले आहेत. तर बघू शकता तीळ जे आहेत ते आपण भाजलेले घेतलेले आहेत आणि त्यासोबतच आपण या ठिकाणी घेतलेला आहे गूळ. तर या ठिकाणी चिक्कीच्या गुळाचा वापर या ठिकाणी आपण करणार आहोत आणि त्यासोबतच या ठिकाणी घेतलेले आहे शेंगदाणे. तर इथे अर्धी वाटी या प्रमाणामध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यासोबतच घेतलेला आहे चारशे ग्रॅम गूळ. जितक्या प्रमाणामध्ये आपण सफेद तीळ घेतलेलं तितक्याच प्रमाणामध्ये या ठिकाणी गूळ जो आहे तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यासोबतच आपण करणार आहोत पुढची तयारी. तर या ठिकाणी एका तव्यामध्ये आपल्याला शेंगदाणे जे आहेत ते खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी देखील चालेल, पण छान असा खरपूसपणा येतो, कर क्रंचीनेस आणि छान असे खा लाडू खाताना जो स्वाद येतो तो शेंगदाण्याचा खूप छान येतो. त्यासाठी या ठिकाणी आपण शेंगदाणे जे आहे ते खरपूस असे भाजणार आहोत. अगदी तीन ते चार मिनटं मध्यम गॅसवरती शेंगदाणे जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. तर बघू शकता हलकासा कलर चेंज होईपर्यंत शेंगदाणे जे आहेत ते आपण भाजून घेतलेले आहेत. तीन ते चार मिनटं लागलेले आहेत या पूर्ण प्रोसेससाठी. आणि शेंगदाणे जे आहे ते एका ताटामध्ये आपण जे आहे ते काढून घेणार आहोत आणि करणार आहोत पुढची छोटीशी तयारी. तर इथे बघू शकता खलबत्ता घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण या ठिकाणी शेंगदाण्याच्या ज्या साली आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी शेंगदाणे जे आहे छान असे कुरकुरीत आपले झालेले आहेत, भाजले गेलेले आहेत. इथे एका खलबत्त्यामध्ये शेंगदाणे जे आहेत थोडेसे जाडसर अशी त्याची भरड जी आहे ती काढायची आहे. मिक्सरमध्ये काढली तरी देखील चालेल. तर इथे बघू शकता जास्त बारीक न करता हलकासा त्याचा भरड जो आहे तो काढून घ्यायचा आहे आणि एका ताटामध्ये जे आहे ही भरड आपण काढून घेतलेली आहे. बघू शकता छान असे कुरकुरीत असे शेंगदाणे जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर इथे पाव चमचा तूप जे आहे ते घेतलेलं आहे. इथे नॉनस्टिक कढई घेतलेली आहे. तर नॉनस्टिक कढईमध्ये चारशे ग्रॅम गूळ जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे आणि गुळाचा छान असं पाक जो आहे तो आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. फक्त तू गूळ जो आहे तो आपल्याला वितळून घ्यायचा आहे. या ठिकाणी अजिबात आपण एक तारीख पाक किंवा दोन तारीख पाक या ठिकाणी करणार नाहीये. फक्त गूळ वितळेपर्यंत, मेल्ट होईपर्यंतच ही प्रोसेस जी आहे आपल्याला करायची आहे. त्यामध्ये आपल्याला चिमूटभर वेलची पावडर टाकायची आहे. बघू शकता गूळ जो आहे तो छान असा वितळला गेलेला आहे.
आणि त्यामध्येच आपण टाकलेले आहेत शेंगदाणे, जे असे खरपूस आपण असे भाजून घेतलेले, खलबत्त्यामध्ये त्याची छान अशी भरड जी आहे ती काढून घेतलेली. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकलेले आहे सफेद तीळ. तर बघू शकता आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा पाक जो आहे तो केला नव्हता, फक्त गूळ जो आहे तो तुपामध्ये वितळवून घेतलेला आणि सफेद तीळ जे आहे, जे ऑलरेडी जे भाजलेले तीळ जे आहेत ते आपण या ठिकाणी वापरले होते, ते तीळ जे आहे ते या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. तर बघू शकता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला मध्यम गॅसवरती एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ जो आहे तो एकजीव झाला पाहिजे, तीळ आणि गुळाचं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे एकजीव झालं पाहिजे. तर या पद्धतीमध्ये हे मिश्रण जे आहे ते आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण मिश्रण जे आहे ते एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव होतं, जास्त वेळ लागत नाही. फार कमी वेळामध्ये लाडू जे आहे, जे तिळगुळाचे लाडू जे आहे ते तयार होतात. तर बघू शकता मिश्रण जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये आपण थंड करून घेणार आहोत. गरम असताना लाडू जे आहे ते बांधायचे नाहीयेत. तर बघू शकता थोडंसं असं हलकंसं थंड करून झाल्याच्या नंतर एका मोठ्या ताटामध्ये जे आहे ते आपण हे सर्व मिश्रण जे आहे ते काढून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये हे मिश्रण जे आहे थोडंसं थंड जे आहे ते आपण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण त्याचे लाडू जे आहेत ते वळणार आहोत. तर तिळगुळाचे लाडू करताना फक्त या ठिकाणी आपल्याला चिक्कीच्या गुळाचा वापर करायचा आहे, त्यामुळे लाडू छान असे मऊ लुसलुशीत होतात, खाताना असं कडक जास्त कडक असे जे आहेत ते लागत नाही. तर बघू शकता मिश्रण जे आहे ते थोड्याफार प्रमाणामध्ये थंड झालेलं आहे आणि मिश्रण थोडंफार प्रमाणामध्ये गरम असतानाच याचे लाडू जे आहेत ते आपल्याला वळायचे आहेत. तर बघू शकता हव्या त्या आकारामध्ये, आवडेल त्या आकारामध्ये हे लाडूला जो आहे तो आपल्याला आकार द्यायचा आहे. अगदी गोल गरगरीत असे लाडू जे आहेत ते आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीमध्ये लाडू जे आहेत ते आपण बनवून घेणार आहोत. तर बघू शकता छान असे मऊ लुसलुशीत लाडू जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. मिश्रण गरम आहे त्यामुळे गरम असतानाच हे लाडू जे आहेत ते आपण वळून घेणार आहोत. थंड झाल्याच्या नंतर ते आकार द्यायला थो थोडंसं जड पडतं, अवघड जातं, त्यामुळे गरम असताना शक्यतो लाडू जे आहेत ते आपल्याला बांधून घ्यायचे आहेत, वळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीमध्ये आपण एक एक लाडू जे आहेत ते वळून घेणार आहोत आणि तयार होणार आहेत आपले मकर संक्रांती विशेष तिळगुळाचे लाडू. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीमध्ये एक एक करून आपण लाडू जे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपले लाडू जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर बघू शकता चारशे ग्रॅम या प्रमाणामध्ये लाडू जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत आणि छानसा आकार जो आहे तो देखील आपण या लाडूला दिलेला आहे. तर कशी वाटली ही recipe नक्की सांगा. Thanks for.